Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपला दुष्यंत जो आहे तो आता इकडे हळदीच्या कार्यक्रमाला कृष्णाच्या घरी निघालेला असतो. तो सुरुवातीला आपल्या आईसमोर जातो आणि आईंच्या पायांचे आशीर्वाद घेऊ लागतो. तेव्हा आता ही बाईजाबाई जी आहे ती रडू लागते. ती बोलते की एक आई आपल्या मुलासाठी काही करू शकते. तेव्हा दुष्यंत बोलतो की आई, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस, त्यामुळे प्लीज रडू नको आई, असं पण हा दुष्यंत बाईजाबाईंना बोलत असतो. काकाजवळ उभे असतात, आढळराव समोर असतात. त्यानंतर दुष्यंतसुद्धा आपल्या आईला बोलतो की आई, मी सुद्धा तुझ्यासाठी काही करू शकतो, त्यामुळे वाईट वाटून अजिबात तू घ्यायचं नाही, असं म्हणत आता बाईजाबाई जी आहे ती दुष्यंतच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की जा, सर्व तयारी झालेली आहे, आता हळदीच्या पाटावरती बस, असं पण इकडे ही बाईजाबाई जी आहे ती आपल्या या दुष्यंतला बोलत असते. आता दुष्यंत लगेच इकडे समोर असलेल्या हळदीच्या पाटावरती जाऊन बसतो. आढळराव बसलेले असतात, काकी आणि काकासुद्धा खूप खुश असतात. सुरुवातीला आपली मैनावती काकी जी आहेत त्या इकडे ह्या दुष्यंतला हळद लावू लागतात. तेव्हा बाईजाबाई ही दुष्यंतकडे बघते. तेवढ्यामध्ये आता कृष्णाला सुद्धा तिथे छान तयार करून भक्ती घेऊन येत असते. आता बंब्या तर समोरच उभा असतो. आता कृष्णाही खूप सुंदर दिसत असते. तेवढ्यामध्ये बाईजाबाई लक्ष जे आहे ते कृष्णाकडे जातं आणि कृष्णा आता इकडे पाटावरती येऊन बसते. हा दुष्यंत जो आहे तो आता पाटावरती येऊन बसलेला असतो आणि तेवढ्यामध्ये जयकांत जो आहे जयकांत सुद्धा समोर बसलेला असतो. आता इकडे दुष्यंत आणि कृष्णा हे दोघेही एकमेकांकडे बघत असतात. भक्ती जी आहे ती आपल्या बहिणीकडे बघत असते. त्यानंतर आता हा जयकांत जो आहे जयकांत या कृष्णाला बोलतो की तू खूप स्वप्न बघितली होतीस ना, मग बघ स्वप्न, आज तुझं लग्न जे आहे ते दुष्यंतशी होऊन देणार नाही मी, नाही तुझं लग्न मोडलं तर नावाचा जयकांत नाही, असं पण हा जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे ही कृष्णासुद्धा खूप खुश असते आणि आपला हा दुष्यंतसुद्धा खूप खुश असतो. दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये कृष्णाचं लक्ष या जयकांतकडे जातं आणि जयकांत आपल्या शर्टची बाही जी आहे ती थोडीशी पुढे घेत असतो. आणि आता ह्या कृष्णाला एक वेगळाच विचार आलेला असतो, कारण आपण याच्या हाताला जो काही चावा घेतलेला आहे ते सुद्धा सर्व क्षण आता ह्या कृष्णाला आठवतात आणि दुष्यंतला कळून चुकतं की कृष्णा कसला तरी विचार करते. दुष्यंत कृष्णाला विचारतो की तू काही विचार करतेस का? तेव्हा कृष्णा नाही असं बोलते. त्यानंतर बंब्या जो आहे तो समोर अनाऊन्समेंट करतो की आता आपले नवरदेव नवरी हे पाटावरती बसलेले आहेत, आता सर्वांनी त्यांना हळद लावायची आहे, असं बंब्या जो आहे तो बोलत असतो. सर्वजण बंब्याकडे बघत असतात. दुष्यंत आणि कृष्णा खरोखर छान तयार होऊन बसलेले असतात. सर्वांनी हळदीचे जे काही ड्रेस आहेत ते घालून तिथे आलेले असतात. आता हा बंब्या जो आहे तो बोलतो की आता कृष्णाचे सासू सासरे जे आहेत बायजाबाई आणि आढळराव सरकार हे सुरुवातीला आपल्या दुष्यंत आणि कृष्णाला हळद लावतील, असं बंब्या जो आहे तो समोर अनाऊन्समेंट करत असतो. आता बायजाबाई आणि आढळराव लगेच उठतात आणि दुष्यंतला हळद लावण्यासाठी इकडे दुष्यंतच्या समोर येतात.
त्यानंतर आता ही बायजाबाई जी आहे ती स्वतःच्या हाताने आपल्या दुष्यंतच्या गालाला आणि चेहऱ्याला हळद लावत असते. परंतु मित्रांनो, दुष्यंतला गौतमीची इथे आठवण आलेली असते, त्याच्या प्रेमाची त्याला जाणीव झालेली असते. आणि तेव्हा बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला बोलते की काय रे, कसला विचार करतो? तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही आई, मी काही नाही विचार करत. आता बायजाबाई जी आहे ती ह्या आपल्या कृष्णाला पण हळद लावते. तेव्हा दुष्यंतला पुन्हा गौतमीची आठवण तिथे आलेली असते. आता इकडे आपले आढळराव जे आहेत ते सुद्धा या दुष्यंतला हळद लावतात आणि दुष्यंतची हळद लावून झाल्यानंतर इकडे या कृष्णाला पण हळद लावत असतात. परंतु ज्यावेळेस इकडे आढळराव थोडीशी हळद या दुष्यंतला लावत असतात तेव्हा दुष्यंत थोडासा बाजूला होतो. हे सर्व कृष्णा बघत असते. आढळराव जे आहेत ते कृष्णाच्या डोक्यावरती हात ठेवत असतात. त्यानंतर बंब्या बोलतो की चला, ह्यानंतर आपल्या होणाऱ्या दाजींचे काकी आणि काका हे हळद लावतील असं बंब्या अनाऊन्समेंट करतो. तेवढ्यामध्ये काकी आणि काका दोघेही हळद लावण्यासाठी समोर येतात. काका काकी हळद लावतात. इकडे आता ही आपली भक्ती जी आहे ती सावित्रीला बोलते की आई चल कृष्णाला हळद लावायला. त्यावेळेस सावित्री आपल्या मनाशी बोलते की आता मी ह्या हळदीत कशाला बोटं भिजू, कारण हिचं लग्न तर जास्त दिवस टिकणार नाही आहे असं पण सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. ही कृष्णा आपल्या आईकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर सावित्री आता इकडे समोरच्या स्टेजवरती येते आणि कृष्णाला आणि ह्या दुष्यंतला थोडीशी हळद लावत असते. सर्वजण बघत असतात. त्यानंतर सावित्री ही आपल्याला हळद लावते हे बघून इकडे ही कृष्णा खूप खुश होते. परंतु सावित्री ही त्या पानावरती थोडीशी हळद घेते आणि लगेच बोलते की पहिला मान जो आहे तो जावई बापूंचा आहे, त्यामुळे पहिल्यांदा मी जावई बापूंनाच हळद लावणार असंही सावित्री बोलत असते. आणि आईचं हे वागणं जे आहे ते भक्तीला आवडलेलं नसतं. भक्ती थोडीशी नाराज होते आणि आपल्या आईकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता सावित्री या दुष्यंतला जेव्हा हळद लावण्यासाठी जाते तेव्हा ही कृष्णासुद्धा खूप नाराज झालेली असते. त्यावेळेस इकडे कृष्णा आता आपल्या आईकडे बघते. ज्यावेळेस सावित्री ही या आपल्या कृष्णाला हळद लावण्यासाठी येते तेव्हा आपल्या ईश्वरीच्या डोळ्यामधून पाण्याचे धारा वाहत असतात आणि बिचारी रडत असते. त्यावेळेस इकडे सावित्रीला काही नसतं, तिला काहीच आपल्या कृष्णाचं घेणं देणं नसतं, तिला फक्त गौतमीचंच पडलेलं असतं. त्यानंतर सावित्री जेव्हा कृष्णाला हळद लावत असते तेव्हा खूप रागाने ती कृष्णाकडे बघत राहते. परंतु कृष्णाला आता सासरी जायचं असतं, त्यामुळे तिच्या मनाला वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि बायजाबाई हे सर्व बघत असते. सावित्री या कृष्णाला आणि दुष्यंतला बोलते की तुम्हाला दोघांना नको कुणाची दृष्ट लागायला असं म्हणत ही सावित्री आपले दोन्ही हात कृष्णावरून मायेने फिरवते. त्यानंतर इकडे आता बंब्या जो आहे तो बोलतो की आता आमची लाडकी मेवणीबाई म्हणजे भक्ती ही आता हळद लावण्यासाठी पुढे येईल असं हा बंब्या जो आहे तो समोर बोलत असतो.
आता भक्ती जेव्हा कृष्णाला हळद लावण्यासाठी येते तेव्हा भक्ती खूप खुश होऊन आपल्या कृष्णाकडे बघते आणि कृष्णाला भक्तीला बघून खूप रडू येत असतं. आढळरावसुद्धा खूप खुश होऊन बघत असतात आणि कृष्णाही भक्तीकडेच बघत असते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघतो आणि भक्तीकडे सुद्धा. त्यानंतर इकडे आपल्या डोळ्यातलं काजळ जे आहे ते थोडंसं काढते आणि ही कृष्णाच्या कानाच्या पाठीमागे आपली भक्ती लावते आणि दुष्यंत हे सर्व काही बघत असतो. त्यानंतर कृष्णासुद्धा थोडीशी हळद या भक्तीच्या गालाला लावते आणि दोघी एकमेकींकडे बघत थोड्याशा हसतात आणि हे सर्व बघून आढळराव मात्र खूपच खुश होतात आणि दुष्यंत या दोघींकडे बघत असतो. सर्व पाहुणे मंडळी समोर बसलेले असतात. त्यानंतर इकडे ही भक्ती जी आहे ती या आपल्या दुष्यंतला हळद लावण्यासाठी येते. त्यानंतर भक्ती दुष्यंतला बोलते की दुष्यंत सरकार, आज माझ्या बहिणीचं आयुष्य जे आहे तुमच्यामुळे मार्गी लागतंय, त्यामुळे परिस्थितीमुळे जो काही तुम्ही निर्णय घेतलेला आहे तो खरोखर खूप चांगला घेतलेला आहे. तुम्हाला खरोखर ह्या निर्णयाचा पश्चाताप कधीच होणार नाही बरं का दुष्यंत सरकार, माझा हा शब्द आहे, असं ही भक्ती जी आहे ती आपल्या दुष्यंतला बोलत असते. तेव्हा कृष्णा आता ह्या आपल्या बहिणीकडे बघत असते. इकडे ही बायजाबाई आढळराव सर्वजण बघत असतात, सर्वजण समोर बसलेले असतात. त्यानंतर इकडे आता बंब्या बोलतो की आता आमच्या दाजींचे बंधू ज्यांचा गंजलाय मेंदू असे ते जयकांत शेठ, असं जेव्हा बंब्या बोलतो तेव्हा इकडे काकी आणि काका नाराज होतात. आता जयकांत जेव्हा हळद लावण्यासाठी येतो तेव्हा ही भक्ती जी आहे ती खूप रागाने या जयकांतकडे बघत असतात. त्यानंतर इकडे आता दुष्यंत आणि ही कृष्णा दोघे बघत, त्यानंतर जयकांत जो आहे तो या कृष्णाला हळद लावतो आणि ह्या दुष्यंतला तो काही हळद लावत नसतो. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत बोलतो की तुला राग आला का जयकांत कसला? तेव्हा जयकांत बोलतो की नाही, तुला लावली आणि वहिनी साहेबांना लावली तर एकच आहे, असं म्हणत तो तेथून निघून जातो. कृष्णाची आई ती खाली बघत असते. त्यानंतर इकडे आता भक्तीलाही या जयकांतचा खूप राग येत असतो. तेवढ्यामध्ये काकी येतात आणि बोलतात की चला आता हळदीचा कार्यक्रम संपला. तेवढ्यामध्ये इकडे हा बंब्या बोलतो की नाही नाही अहो मी राहिलो ना अगदी महत्त्वाचा, मला हळद लावू द्या त्यांना, असं म्हणत बंब्या लगेच हळद लावण्यासाठी जातो आणि बंब्या लगेच आपल्या ह्या कृष्णाला हळद लावतो. तर कृष्णा खूप खुश होते. त्यानंतर इकडे काकी बोलतात की चला आता हळदीचा कार्यक्रम संपलाय, आता फक्त नवरा नवरीला अंघोळ घालण्याचा कार्यक्रम जो आहे तो बाकी आहे, असंही काकी समोर बोलत असते. आता दुष्यंत आणि ही कृष्णा दोघे एकमेकांकडे बघतात. पण त्यानंतर आता इकडे नवरा नवरीला जिथे आंघोळ्या घालायच्या असतात तिथे 5 कळशा ठेवलेल्या असतात आणि मधोमध जे काही भांडे आहेत ती मांडलेली असतात आणि 5 बायका ज्या आहेत त्या सर्व काही त्याच्याभोवती गोल गोल चक्कर मारत असतात.
दुष्यंत आणि कृष्णा जे आहेत ते समोरच्या पाटावरती दोघे मधोमध येऊन बसतात आणि सर्वजण त्यांच्याकडे बघत असतात. त्यानंतर हा दुष्यंत जो आहे तो आपल्या डोक्यातली टोपी काढतो, तर इकडे कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते आणि दोघांच्याही नजरा आता एकमेकांच्या समोर आलेल्या असतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आपली कृष्णा थोडीशी हसत असते, परंतु दुष्यंत काही हसत नसतो. त्यानंतर कृष्णाही पुन्हा खाली बघते आणि दुष्यंतही पुन्हा खाली बघतो. कृष्ण आणि दुष्यंत असं दोघांना जवळ बघून हा जयकांत त्यांच्याकडे खूप रागाने बघत असतो. त्यानंतर आता इकडे नवरदेव नवरीला छान प्रकारे अंघोळ घालत असतात. दुष्यंतने डोळे झाकून घेतलेले असतात. सुरुवातीला आपल्या दुष्यंतला अंघोळ घालतात आणि त्यानंतर आता कृष्णाला. सर्व बघून आढळराव मात्र खूप खुश होतात. सावित्रीला तर खूप राग येत असतो. त्यानंतर काकी बोलतात की आता तुम्ही जा आणि आंघोळ्या करून घ्या. त्यावेळेस जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता कृष्णाच्या अंगावर हळदीचा रंग चढला, आता बघ कृष्णा मी तुझं काय करतो ते, असं जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो. तुझ्या अंगाला जो काही हळदीचा रंग लागलेला आहे तो मी नाही उतरवला तर नावाचा जयकांत नाही, असं जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जयकांत हा खूप रागाने बघत असतो. आपल्या कृष्णा आणि दुष्यंतने आंघोळ्या केलेल्या असतात. आता दुसऱ्या दिवशी जो काही लग्नाचा कार्यक्रम सुरू होणार असतो तेव्हा अगोदर जो विधी असतो तो सुरू असतो. इकडे चार्ली जो आहे तो इकडे ऑफिसमध्ये येतो आणि गौतमीला सांगतो की दुष्यंत लग्न करतोय तिकडे. आता गौतमी बोलते की काय, दुष्यंत लग्न करतोय? त्यावेळेस इकडे आता ही गौतमी रडायला लागते आणि बोलते की माझ्या कपाळी कुंकू लागणार तर ते दुष्यंतच लागणार, असं ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.